मंठा तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अकानी दोन हजार सातशे बेचाळीस लोकसंख्या, अंबोडा कदम दोन हजार तीनशे एकोणनव्वद, अंबोर शेलके एक हजार पाचशे चौदा, अंबोरा जहागीर एक हजार एकशे ब्याण्णव, आनंदवाडी सहाशे एकसष्ट, अर्धाखारी सहाशे सहासष्ट, अर्धा तोलाजी एक हजार नऊशे पंच्याण्णव, आवलगाव चारशे सदतीस, बरबाळा सहाशे एक्क्याण्णव, बेलोरा दोन हजार सहाशे अठरा, भुवन एकशे बावीस, ब्रह्मनाथ तांडा आठशे सदुसष्ट, चंदेश्वर वीस, चिखली एकशे पंधरा, डहा एक हजार दोनशे अडतीस, दहिफल खंडारे तीन हजार अकरा, देवगाव खवाटे दोन हजार चारशे अकरा, देवठाणा मंठा नऊशे एकोणसत्तर, देवठाणा उसावड दोन हजार पाचशे एकवीस, ढोकसाल एक हजार सहाशे चोवीस, धोंडे पिंपळगाव सातशे त्र्याहत्तर, दुधा पाचशे सत्तावन्न, एरंडेश्वर तीनशे अडुसष्ट, गणेशपूर एकशे ब्याऐंशी, गरटेकी तांडा आठशे एक्क्याऐंशी, गेवराई एक हजार तीनशे साठ, गोलकंद पाचशे चौऱ्याहत्तर, गोलकंद तांडा नऊशे एकाहत्तर, हनुमंतखेडा पाचशे एकतीस, हातवन सातशे पस्तीस, हेलास दोन हजार सातशे पंचेचाळीस, हेलसवाडी एक हजार एकोणपन्नास, हिवरखेडा एक हजार तीनशे एकोणसाठ, इंचा दोनशे ब्याण्णव, जयपूर दोन हजार आठशे एकसष्ट, जंभारून पाचशे चौसष्ट, जातखेडा तीनशे पचपन्न, कनाडी नऊशे छत्तीस, कानफोडी एक हजार ब्याऐंशी, कर्नावल एक हजार सव्वीस, करथाला बुद्रुक सहाशे एक्केचाळीस, करथाला खुर्द सहाशे एकसष्ट, केदारबाकडी एक हजार चारशे एक्क्याऐंशी, केहलवडगाव एक हजार एकशे पंच्याहत्तर, केंढाली तीन हजार चारशे वीस, खारियर्डा तीनशे बासष्ट, खोरडसावंगी तीन हजार सहाशे एकसष्ट, खोरवड एक हजार एकशे बारा, केनखेडा चारशे अठ्ठावीस, किर्ला एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, किर्तापूर आठशे बहात्तर, किर्तापूर तांडा पाचशे साठ, कोकरफा तीनशे बारा, कोकरांबा सहाशे एकोणीस, लावणी एक हजार दोनशे त्र्याऐंशी, लिंबेवडगाव एक हजार पाचशे नऊ, लिंबखेडा एक हजार एकोणचाळीस, लिंबोना नऊशे एक्कावन्न, माहोरा एक हजार चारशे बेचाळीस, मालेगाव दोन हजार दोनशे बारा, मालकिनी नऊशे शहाऐंशी, मालसावंगी पचपन्न, मालतोंडी एक हजार सातशे एकतीस, मंगरुल एक हजार पाचशे तेहतीस, मंठा बावीस हजार पाच, मेसखेडा एक हजार तीस, मोहडारी चारशे एकतीस, मोफा पाचशे दोन, मुरमखेडा चारशे एकोणपन्नास, नायगाव पी बामणी एक हजार चारशे एक्क्याण्णव, नानफी एक हजार अठ्ठावीस, पाडली दुधा एक हजार सहाशे शहाण्णव, पाकणी सातशे चौसष्ट, पांढुर्णा पाचशे त्र्याहत्तर, पांगरा गदाडे एक हजार तीनशे त्र्याण्णव, पांगरी चार हजार चारशे त्रेवीस, पांगरी बुद्रुक दोन हजार दोनशे एकोणपन्नास, पांगरी खुर्द दोन हजार एकशे अडतीस, पाटोडा बुद्रुक एक हजार पाचशे चौसष्ट, पाटोडा खुर्द तीन हजार तीनशे त्रेचाळीस, पेवा एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर, पिंपरखेडा खराबे एक हजार आठशे सात, पोखाई कंडाली आठशे सत्त्याऐंशी, पोखरी टाकले सहाशे सत्तावीस, रामतीर्थ सातशे एक्क्याऐंशी, रणमाला एक हजार एकशे पंच्याऐंशी, सासखेडा तीनशे अठ्ठ्याहत्तर, सावरगाव वयाल एक हजार एकोणपन्नास, शिववनगिरी दोन हजार आठ, सिरपूर एक हजार पाचशे सोळा, सोनकरवाडी एक हजार एकशे चार, टाकलखोपा एक हजार दोनशे पस्तीस, तलेगाव सातशे सत्याहत्तर, तालनी पाच हजार सातशे त्रेचाळीस, तलतोंडी आठशे एक, ठेंगेवडगाव सहाशे एक्क्याण्णव, टोकवाडी एक हजार एकशे त्र्याण्णव, तुपा दोनशे बेचाळीस, उमरखेडा एक हजार नऊशे चाळीस, उसवाड एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, वैद्यवडगाव दोन हजार दोनशे बासष्ट, विडोली बुद्रुक दोन हजार चारशे त्र्याऐंशी, विडोली खुर्द एक हजार एकशे शेहेचाळीस, वडगाव सराडू एक हजार एकशे छत्तीस, वडेगाव सातशे तेरा, वगाला एक हजार बावीस, वाघोडा दोनशे ब्याऐंशी, वाघोडा तांडा एक हजार पाचशे दोन, वाई दोन हजार, वंजोला एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, वरुड तीनशे बहात्तर, वाटूर तांडा पाचशे अठ्ठ्याण्णव, वजर सरकटे दोन हजार दोनशे ब्याण्णव, वीरगव्हाण एक हजार तीनशे एकोणऐंशी. मित्रांनो, मंठा तालुक्यातील एकूण एकशे चौदा गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि मंठा तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.